नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक असे स्वागत.
नमस्कार.
आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण अंबड तालुक्यातील एका गाव रुई या ठिकाणी आलेलो आहोत. तर या प्लॉटला रेस्टिंग पिरियड पासून जे नियोजन चालू आहे, समजा सुरुवातीपासून जे नियोजन चालू असताना कसे कसे नियोजन दिलं, काय मार्गदर्शन दिलं आणि काय काय बदल घडत गेलेत याच्याविषयी आपण अशी सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव कृष्णा लक्ष्मण काळबंडे, रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
नमस्कार, माझं नाव विष्णू शिवाजी काळबंडे, राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
नमस्कार. या प्लॉटला आपले ट्रीटमेंट जे चालू आहे तर केव्हापासून चालू आहे?
ते आता रेस्टिंग पिरियड पासून चालू आहे आपलं, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून. प्रथम झाडाची संख्या किती आहे आपल्या?
आपले सर्व संख्या आहे तीनशे वीस.
तीनशे वीस. तर जे रेस्टिंग पिरियड पासून जे नियोजन दिलं आपण, समजा ड्रिपच्या माध्यमातून असेल, वॉटर सोल्युबल असेल किंवा काही स्प्रे असतील, तर ह्या सगळं जे नियोजन झाल्यानंतर आपल्याला अगोदर काही समस्या होतात का?
हम्म. हा समस्या म्हणजे थोडा डिंक वगैरे होता, परत काही एक, एक दोन तीन झाडं पिवळे बी पडलेले होते, थोडी काडीवर जास्त होते.
हां,
तर त्या प्रमाणात आता ह्या वर्षी बराचसे डेव्हलप वाटते झाडं, व काडी कमी, परत पिवळसरपणा कुठं नाही, परत माल बी आपल्या जे अपेक्षित माल होता तितका माल निघणार आहे आता.
झाडामध्ये पानाची संख्या पूर्वी जी समजा राहायची तुमची अशीच होती का आता काही म्हणजे जास्त आहे?
हा हा नाही, ह्या साईज मध्ये होती, पण अजून ह्या वर्षी थोडी जरा गर्द वाटते, कलर वगैरे छान असतो झाडाचा.
आणि
थोडी पानाला चकची वाटते थोडी,
हा चकाकी.
पानाची साईज काही रुंद वाटते का?
आणि थोडी साईज बिरून वाटते पानाची.
हा मग पानाची साईज भरपूर आहे. हम्म.
पहिले थोडी बारीक आणि अशी मिरगुळ्यावानी पान राहायचे ना,
हां,
हा.
बारीक पानं जे राहायचे ते वाढले, म्हणजे पिवळ्या पाना जो असेल पिवळ्या पाना कमी झाला.
आता थोडे.
हम्म हम्म.
हा.
आणि मागच्या वर्षी आपला माल किती गेलता?
मागच्या वर्षी आपण म्हणजे आंब्या माल धरलाच नव्हता, फक्त आपल्याकडे हस्ती बहार होता.
हां हां,
हस्त हस्तबहार म्हणजे आपला दहा टन माल निघाला होता, आणि त्याच्यानंतर मग आंब्या माल चार ते साडेचार टनच निघाला होता.
नाही, माल नाही धरून.
त्याच्या अगोदरच्या वर्षापूर्वी हा माल न धरता आपण म्हणजे रेस्टिंग दिलं नव्हतं आणि काहीच नव्हतं, आणि नियोजन काही केलं नव्हतं, कारण हत्ती माल असल्यामुळं.
माल नाही धरून. हा,
त्याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी चांगला माल काढत होतो आपण.
आता आपलं ट्रीटमेंटचं पहिलंच वर्ष आहे.
हा पहिलेच वर्ष.
तर पहिलंच वर्ष असताना जे आता चालू वर्षी समजा झाडावरती सध्या जे माल आहे एक अंदाज किती असेल?
हा हा आपल्याला वीस टन, अठरा ते वीस टन कमी अधिक होऊ शकतो समजा एक.
अठरा ते वीसच्या दरम्यान समजा माल नाही.
हा हा हा
आता हे पण अनुभव आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पद्धतीने.
हा, अठरा ते वीस टन माल आहे बगीचा निघून जाईल.
नाही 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 तर याचा सौदा झाला आहे.
हो सावधान. हा
अं, क- गुत्ता दिला का टनावर?
गुत्ता द्यायला
कितीमध्ये दिला?
तो आला पण तीन लाख एक हजार रुपये
तीन लाख एक हजार रुपये. तोडची बोली जी आहे ती
तो तोडीची आपले पंधरा तारखेचा करार आहे, एक चार दोन दिवस मागे पुढे होऊ शकते.
आणि ज्यावेळेस दिलं तर त्यावेळेसचे काही रेट सांगायचे का?
त्यावेळेस काय सोळा सतरा हा
त्या पंधरा सोळा रुपये रेट होते त्या टायमाला दिलता तेव्हा.
हा
गेला त्यावेळेस.
त्या हिशोबाने रेटच्या हिशोबाने त्याला आता थोडं आम्हाला जरा वाटतंय ब- जरा कमी पैसे झाले, आजची रेट जरा वाढलेली.
हा
हा
तर आता द्यायला द्यायला काही विषय नाही, ते द्यायला द्यायला विषय.
आता गेल्याच्या नंतर आपल्याला नाही काय.
नाही, दिल्यानंतर आता आता शेवटी जबानीचा विषय
हा
हा
असतो. तर समजा जे बी काय आता हे लॉस कमी जास्त समजा ते चालूच असतंय शेतकऱ्याचं.
हम्म. हा, हे लॉसचा आपण शेतकऱ्याचं कमी जास्त होतो.
हा शेतकऱ्याचं चालू
गळीच्या भीतीमुळे आपण त्याला खरं मेन कारण म्हणजे
हम्म.
आणि
बा भविष्यात गळ जर वाढली तर मग प्रॉब्लेम होतो, भाव रिवर्स होतो.
गळीच्या ठिकाणी तर खास बाग लवकर द्याला आणि त्याच्यानंतर आता इतके दिवस झाले तरी गळ व्हायना.
हा हा दहा बारा दिवस झाले, पण आता वेचलेल्या आपण सगळ्या बगीच्यात गळ नाही असं नाही, एक लय झालं तर एक नाही तर दोन टक्के गळ आहे.
का होतं आता त्या हिशोबाने गळ आहे. दोन टक्के.
दरवर्षी ज्या प्रमाणात गळ व्हायची आपल्या इथं, क्वाक बंद असेल बाकी काही असेल, पण त्या प्रमाणात नाही.
हा
मग ह्या वर्षी थोडी म्हणजे गळ आहे असं नाही म्हणून नाही चालणार, पण एक ते दोन
हा लगेच.
दरवर्षी वीस टक्के पंचवीस टक्के गळ राहायची
टक्के गळ आहे. हा पण
हा
आणि त्या भेटीनच बगीचा थोडा लवकर विकला आणि
यावर्षी हा म्हणजे
चालू वर्षी गळीचं प्रमाण
त्याच्यामुळे आता
प्रमाण भरपूर कमी
नॉर्मल आहे समजा
लय कमी एक दोन टक्केच आहे फक्त.
आहे, लय कमी आहे. हा
एक ते दोन टक्क्यापर्यंत गळीचं प्रमाण आहे.
हा
आणि जर समजा अपेक्षित अं, वाटत होतं की चालू वर्षी तुम्ही गळीची भीतीमुळेच अं, भाग दिला.
हा हा दिला, कारण दोन वर्ष आपल्याला असंच झालं, आपण दिला नाही, म्हणजे गळणार नाही गळणार नाही, पण खूप माल गळाला, त्याच्यात आपला लॉस लय झाला. त्या भीतीच्या कारणानं असं वाटलं की उद्या जर भविष्यात इतका माल आहे आपला, जर गळ लागली भावरीवास आले तर मग आपलं समजा मग मार
हा
आता ते एक असं झालं सर, दरवर्षी गळीचे मालाला भाव आहे म्हणून ठेवला
खातो परत आपण.
हा
हा
तर माल गळून गेला आणि आता गळ्याच्या धाकाने दिला आहे
गळून गेला.
तर मग गळ कमी झाली असं झालं.
तर कमी गळ झाली, उलट झालं आता.
पण हो दे आता ते काय त्याचं हे असतं.
चालू वर्षी समजा उलट
हा गळ कमीच आहे, एकदम कमी असले जाते, काही एवढे हे नाही असं आहे.
जे आपण समजा सुरुवातीपासून जे नियोजन दिलंय तर याच्यानंतर तुमचं समजा समाधानी आहात का?
हम्म. हा समाधानी आहे आपण, तुमच्या सगळ्या खत असेल, औषध असेल समाधानी, परत मालाची चकाकी असेल, क्वालिटी असेल, सगळ्या गोष्टी काही व्यवस्थित झाल्या. माल बी आपण जी अपेक्षा धरली होती त्या प्रमाणात माल निघायला लागला.
हम्म.
असं काही नाही की माल कमी आहे किंवा कोणाला जर तशी शंका असेल तर आपण प्रत्यक्ष येऊन बागेला भेट बी देऊ शकता, तसं काही नाही किंवा कुठं जास्त माल आणि कुठं कमी आहे असं नाही.
हा
तीनशे झाडामध्ये सगळ्या झाडाला कुठलंही झाड चेक केलं तर तुम्हाला माल सारखाच दिसणार, म्हणजे भरभरून माल आहे बाबा, असं काही नाही की माल कमी आहे.
ब-
पानाची संख्या असेल, पानाची संख्या भरपूर आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे.
आता ते तर नियोजनच झालं, पण याच्यामध्ये काम करताना समजा जे मुख्य गळीवर जर काम करायचं झालं तुमच्या सगळ्या त्याच्या जमिनीमधून एक प्रकारची बुरशी आणि दुसरी गोष्ट झाडावरची एक बुरशी, तर याच्यावर आपण अं, अगोदर काही अं, जमिनीमध्ये सुद्धा बुरशीचे समजा काही स्प्रे केलेत, वॉटर सोल्युबल पण सोडलेत, झाडावर पण काही एक स्प्रे केला आणि दुसरे अं, तुमच्या फळाच्या झाडासाठी फळासाठी आणि दुसरे समजा झाडाच्या डेव्हलपमेंटसाठी आणि याचा ग्रोथ वाढण्यासाठी आपल्या पाना फुलाची पानासाठी ते आपण ड्रिपमधून सोडलेलं आहे.
हा हम्म. हा बोल. हा हा ते हा हा हो हा
तर ते सोडल्याच्या अगोदर तुम्ही अं, गळ चालू होती म्हणून एक हे झालं आणि सोडल्यानंतर कमी झाली ना?
हो हो हा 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 चालू झाली ती. हा, नाही, कमी शंभर टक्के कमी झाली लगेच. तेव्हापासून मग तुम्ही ज्यावेळेस मी ते सांगितलं तुम्ही त्या प्रमाणात सोडलं मी आणून, तर ते कव्हरच झाली म्हणा लगेच दहा बारा दिवसात.
मग हम्म.
आता लगे नगण्य गळ आहे लगे एक ते दोन टक्का, त्याला गळ नाही म्हणता येणार आपण, कारण दरवर्षीची जशी गळ राहायची ती गळ मी स्वतःनं बघितली.
मग आता जर समजा सौदा जर उदाहरणार्थ झालाच नसता तर किती दिवस माल टिकला असता तुमच्या हिशोबाने?
झाला. अजून एक महिना तरी काही नसता झाला, महिना दीड महिना माल टिकला असता.
एक महिना दीड महिना माल आरामशीर टिकला. आणि आता जर एवढं हत्तीपर्यंत जर माल टिकला तिथून पुढे माल गळत नाही.
माल फक्त याच्या याच्यानंतर
हा, माल नाही गळत मग ढास, हा ढास थोडाफार.
हा डास लागू शकतो हत्तीमध्ये,
सोनेरी कलरची माशी त्याला ट्रॅप लावले तर ते पण कव्हर होतं.
हा, ते कव्हर होऊन जाते, ते कव्हर
ते बी कव्हर होऊ शकतं.
हा
होते, त्याचं काही नाही.
आता एवढा महिना जर माल टिकला असता ह्यो, तर भविष्यात मग ते कव्हर पर्यंत माल टिकतो.
हा
हा, मग काही होत नाही हेच.
फक्त त्याला डासापासूनच सांभाळावं लागत मग
हा
पुढचं आणि
मग गळीचं भेवरात नाही.
हा मग नाही.
त्याच वेळेस भाव जे वाढतात
हा
हा, तेच खरं टायमिंग तेच असतं ना.
त्याच वेळेस भाव वाढतात, कारण की सर्वत्र सगळे शेतकरी काय आहेत, गळीच्या भीतीने सौदा होते, कच्च्यात माल देतात, कोणी आलेला देते, ते असे बरेचसे त्याच्यामुळेच माल तुटले जातात.
हा, माल हम्म. हा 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 होत ना.
आता हे माझ्या हिशोबानं पोळ्यापर्यंत तर गळीचं भेव समजा,
हा,
हा
तिथून पुढे बिलकुल भेव नाही गळीचं.
थोडं कमीच होऊन जातं ते प्रमाण.
अजिबात
ऑटोमॅटिक ते प्रमाण कमी होतं, जमिनीची भाप तरी गार होती तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर मग तिथून पुढे माल गळत नाही राहतो.
जमीन
मग राहता विषय हत्तीमध्ये डास थोडाफार विषय, तर डास आपण कंट्रोल करू शकतो.
डास सोनेरी कलर, डास कंट्रोल होते, सोनेरी माशी कंट्रोल होती.
डास असेल, ते सोनेरी माशी
हा
त्याचं काय जेवढी फायटोथेराच्या बुरशीमुळे जी गळ होती त्याचं प्रमाण तेवढं राहत नाही तुमच्या डासचं आणि सोनेरी
असेल, ट्रॅप वगैरे लावून. हा
तितकं प्रमाण नसतं,
कलरच्या माशीचं
हा
कमी प्रमाण असतं.
त्याचं प्रमाण कमी असतं. आता तुम्ही पण जे मोसंबीमध्ये जुनेच आहेत,
कमीच राहतं.
हा
तुम्ही काय नवीन नाही.
जुने आहे, जुने.
दोन्ही
आता तुम्ही दरवर्षी बी प्लॉट पाहताय, बाकीचे बी प्लॉट पाहताय, तुम्हाला काही बदल वाटतो का या प्लॉटमध्ये?
हो.
नाही, यंदा भरपूर काही बदल झालेला आहे या प्लॉटमध्ये. माल बी तसा पाहिजे तसा बनलेला आहे, मालावर चकाकी बी चांगली आहे आणि माल भरपूर निघाल, झाडं बी चांगले डेव्हलपमेंट झालेले आहेत, सगळं व्यवस्थित आहे प्लॉट सध्या.
हम्म.
फक्त एकच झालेलं आहे, आमच्याकडून थोडी गळण म्हणून म्हणून इथल्या थोडी गडबड झाली, थोडा सावधा झाला असता, पण आम्ही जोर आला पेक्षा मला गळून जाऊ तर जाऊ द्या, दोन रुपये करून घेऊ
हा, सौद्यात थोडं हे झालं पण हो द्या, जाऊ द्या, दिल्याच्या नंतर नाही काय. हा, जे घडत आहे.
बरोबर,
असा विषय झाला. फक्त
चालतं. या वर्षी तुम्हाला समजा लक्षात आलंय, आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर गळ
हो,
होणार नाही भविष्यात,
होणार नाही, होणार.
प्रमाण जे आहे हे कमी झालेलं आहे,
हा हा कमी राहणारच ना.
कमी नव्याण्णव टक्के कमी झालेली आहे
हा
कमी झालेलं आहे. आता आता हे आता पुढच्या वर्षी ट्रीटमेंट चालू झाल्या केल्यानंतर आता तुम्ही समजा एकदा चालू वर्षी समजा
आणि भविष्यात होणार नाही असं समजा वाटतं जर ट्रीटमेंट चालू ठेवलं तर.
हो.
तुम्हाला अनुभव आलाय तर पुढच्या वर्षी तुम्ही सौद्याला समजा हे करणार
हा हा थोडं
हा अजून आम्ही
नाही, पक्का विश्वास
थांबणार ना आपण. आपल्याला
थांबणार ना थोडं
पक्का विश्वास होऊन जाणार.
यावर्षी कसं आहे, विश्वास नव्हता कुठला असो समजा, हे पण नवीनच होते साहेब आपल्यासाठी, म्हणजे डायरेक्ट सांगायचं म्हणजे खरं खरं
विश्वास.
हा नाही, खरं खरं ते.
हे नवीन होते आपल्यावर लगे बुवा आपण जर विश्वास ठेवा आणि उद्या जर आपण फसले गेलो तर मग आपण दोष कोणाला देणार, आपल्या स्वतःला दोष घ्यावा लागेल, नुकसान आपल्या स्वतः सहन करावं लागतं.
हा
त्या कारणानं म्हणलं आपण कोणावरच विश्वास नाही, आपण आपल्यावरच विश्वास ठेवायचा. त्या कारणानं त्या भीतीने आपण खरा माल द्यायला आहे, बाकी काहीच कारण नाही देण्याचं.
असा विषय.
तर जे तुम्हाला आता याच्यावरती जे इतर शेतकरी पाहतात त्यांच्यासाठी काय संदेश देणार तुम्ही?
हा, किंवा ह्या कंपनी जे आहे तुमची त्यांचं औषध घ्या, चांगलं आहे, शेड्यूल सगळं.
शेड्यूल
फक्त बा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत केलं तर फायदा शंभर टक्के होणार आणि निश्चितच होणार. कारण त्यांनी जे सांगितलं की बा तुमचा माल असा असा होईल, ह्या या प्रकारे माल काढून देऊ आम्ही, त्या पद्धतीने त्यांनी माल काढून दिले. सगळ्या गोष्टी काही व्यवस्थित आहेत, त्यांचं घेतलेलं औषध काही वायाला जाणार नाही एवढी मी गॅरंटी घेतो.
तुमच्या झाडात बदल, मालात बदल,
शंभर टक्के झाडात बी बदल झालाय आपल्या भरपूर, परत माल बी चांगला आपल्याला ज्यांनी त्यांनी जितका सांगितला आणि आपली जेवढी अपेक्षा होती तितका माल बी निघाला लागलाय आज रोजी, आणि सगळं काही समाधानी बाबा एक तर्फे आपण यांच्यावर.
जमिनीमध्ये सध्या काही बदल वाटतोय? आता ज्यावेळेस तुम्ही मेहनत करणार त्यावेळेस मागच्या वर्षीची मेहनत नंतर आता मेहनत काही झालेली नाही.
हा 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 नाही मेहनत नाही पण
आता ज्यावेळेस मेहनत होईल ते जमिनीतला बदल तुमच्या मेहनत करताना लक्षात येईल.
हा मेहनत करताना लक्ष द्या.
जे कडकपणा दरवर्षी राहत होता आणि आज समजा आता नोव्हेंबर मध्ये जे मेहनत करणार त्यावेळेस तुमच्या ते लक्षात येईल की जमिनीमध्ये सुद्धा काय बदल झाला कारण मेहनत करताना.
हम्म. हा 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 लक्षात आहे. हा बरोबर आहे. हम्म हम्म नाही, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून जे शेड्यूल वापरलंय त्याच्याबद्दल बी तुमचे धन्यवाद.
हम्म धन्यवाद.
आणि आणखी समजा काही झाडं पाहून घेऊ आपण.
हा झाडं भरपूर माल आहे, मालाची कमी नाही. असं कुठलंही झाड बघितलं तर असं काही नाही किंवा ठराविक झाडं घेतलेली आहेत म्हणून. हम्म
वेळ पण खूप झाला, एक वाजलाय, सव्वा एक होत आलाय, सगळं ऊनच आहे.
हम्म एक वाजला. भरपूर माल आहे.
चौदा पाचशे आपला आधी आठशे दोनशे
असं ते तर आहेच ना, मला ते दिवशीच कळलं ते गोष्टला माया लक्षात आली त्या दिवशी. पण हे
नाही, माल जास्तच निघणार आहे ना त्यामध्ये.
हा दादा ऐका नाही म्हणून मग म्हणलं आता कसं आहे
चौदा पाच पन्नास फरक आलेला आपला
ते तर शंभर टक्के आहे ना. मग उगाच त्यांना अर्धे पैसे देऊन ठेवले का आपल्याला? हा नाही तर व्यापारी जर डळमळीत असला, सावधा ताईट जर झालेला असला ना, व्यापारी इतका पैसा देत नाही.
पाच पन्नास फरक आलेला. अरे तात्याचे झाड
हा मालच निघणार आहे बरोबर.
माल नव्हता गळत गळत यंदा
नाही नाही हे आमचे दादा थोडं
साहेब. ज्या साली अशा फळाला मोसंबी आहे का अशा फळाला आहे
हम्म हम्म
हम्म मुंग्या आहे त्याच्या साव त्यांचा अलीकडे मुंग्याची
त्या सालाला आता ही आता ही जी फळाला मोसंबी आलेली हा नाही तर मला आता दोन बघ मी बी ऐकल्या दोन हजार सात पासून मोसंबी घेतो मी या फळाची मोसंबी जर आली मोसंबीला तर त्या साली रोज माल निघतो काही लगेच.
हम्म
मालच निघत असत ते.
पोटात माल
हा
हं.
खोळाला.
फळाला मोसंबी आली
हा
हम्म.
तर माझ्याकडे जुनं झाड होते दोन हजार नऊला दहाला इकले ते माझे अशा फळाला मोसंबी आली माल झाला मी आठ बारा टन माल निघाला होता.
हम्म. नाही काय शायनिंग काय माल काय डाऊन माल आहे काय हो? लय बाला बाला कॅन्टर आयसर आयसर भरणार आहे ते. <laughs> त्याचे दोन आयसर असे फुल लोड होणार आहेत लगे. आणि एखादी मोठी गाडी आणली तर मोठी गाडी पुरी लोड होऊन उरणार माल पुढं आणि वीस टनाच्या आत.
अठरा टनाच्या पुढं बरं का आणि वीस टनाच्या आतमध्ये माल भरण पाहिजे.
शंभर.